नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया हिवरे बाजारचे प्रयोग प्रशासनासाठी प्रेरणादायी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते देशी वृक्षांच्या लागवडीला सुरुवात हिवरे बाजार ग्रामस्थांनी श्रमदान व एकजुटीतून राबवलेले विकासात्मक प्रयोग प्रशासनासाठी प्रेरणादायी असल्याचे गौरव उद्गार जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी व्यक्त केले पर्यावरण संवर्धनासाठी एक वृक्ष आईसाठी एक वृक्ष देशासाठी या संकल्पनेतून हिवरे बाजार येथील मातृस्मृती वन परिसरात विविध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक घटनांचे औचित्य साधून एकूण एक हजार आठशे देशी वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे या उपक्रमाचा शुभारंभ जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी ते बोलत होते पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यावेळी उपस्थित होते त्यांनी हिवरे बाजार येथे राबवलेला राबवलेल्या विविध उपक्रमांची सविस्तर माहिती दिली या उपक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पंचवीसावा संजीवन समाधी सोहळा संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन दिनानिमित्त तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव आणि प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवाचा समावेश होता याच पार्श्वभूमीवर शालेय रानमेवा अभियान ही संकल्पना देखील राबवण्यात आली कार्यक्रमात बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया म्हणाले आपण लोकसेवा आयोग परीक्षेचा अभ्यास करत असताना पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांचे कार्य पाहिले होते मसुरीतील लालबहादूर शास्त्री प्रशासन अकादमीत प्रशिक्षण घेत असताना त्यांनी हिवरे बाजार मधील कार्याची सादरीकरणासह माहिती दिली होती आज प्रत्यक्ष हिवरे कार्य पाहता आले हे माझ्यासाठी अत्यंत आनंदाचे क्षण आहेत गावातील प्रत्येक नागरिकाने एकत्रितपणे आरोग्य शिक्षण कृषी जलसंधारण क्षेत्रात जी योगदान दिली आहे त्यातून हिवरे बाजारचा समावेशक आणि शाश्वत विकास घडला आहे हेच यशाचे खरे सूत्र आहे असेही त्यांनी नमूद केले बाजार ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला यावेळी सरपंच विमलताई ठाणगे चेअरमन शबुराव ठाणगे वाईस चेअरमन रामभाऊ चत्तर दूध संस्थेचे चेअरमन बाबासाहेब गुंजाळ हरिभाऊ ठाणगे सर राजू साधू ठाणगे मेजर एस टी पादिर सर रोना पादीर एन सी सी मंडळ अधिकारी प्रताप कळसे तलाठी संख्येने उपस्थित होते राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क बाजार ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर करा